घरगुती भांडण झाल्याने विवाहित महिला वैतागली होती. शांतता मिळावी म्हणून ही विवाहित तरुणी डायघर जवळील शीळफाटा गणेश घोळ मंदिरात गेली होती. येथे मंदिर सांभाळण्यासाठी उत्तर प्रदेश येथून आलेल्या तीन पुजाऱ्यांनी तिच्यावर आळीपाळीने बलात्कार करत तिचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ठाण्यात ही घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश येथे आपल्या गावी गेल्याने काही दिवस गणेश घोळ हे मंदिर सांभाळण्यासाठी श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या तीन पुजाऱ्यांना गावाहून बोलू बोलावून घेतले होते. सहा जुलै रोजी बेलापूर येथे राहणारी तीस वर्षीय महिला घरगुती ताणतणावाला कंटाळून सकाळी दहा वाजता गणेश घोळ मंदिरात शांती मिळवण्यासाठी गेली होती. दिवसभर ही महिला त्याच मंदिरात बसल्याने येथील पुजाऱ्यांनी तिला दुपारचे जेवण दिले. त्यानंतर संध्याकाळचा चहा देताना या चहामध्ये भांगेची गोळी मिसळून दिली. चहा प्यायल्यानंतर महिलेचं शुद्ध महिले शुद्ध हरपली. या दरम्यान या तीन नराधमांनी आळीपाळीने तिच्यावर बलात्कार केला. पहाटे शुद्ध आल्यानंतर या महिलेच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर तिने आरडाओरड करण्यास सुरुवात केली. मात्र आपले बिंग फुटेल हे पुजाऱ्यांना समजताच यांनी तिला मारहाण करत जमिनीवर आपटली आणि तिचा खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. दोन दिवसांनी मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला तिचा मृतदेह दिसला. या संदर्भात त्यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर तत्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही तपासल्यानंतर पोलिसांना पुजाऱ्यांचा संशय आला. पुजाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांनी या घटनेची कबुली देत आमच्याबरोबर आणखी एक आरोपी असल्याचे सांगितले. मात्र पोलीस स्थानकात जाता क्षणी आरोपीने मुंबई येथे पळ काढल्याची माहिती देखील दोन इतर पुजाऱ्यांनी दिली. त्यानंतर पोलिसांनी आपली सूत्रे हलवत शर्मा याला चिंता कॅम्प ट्रॅम्बे येथून अटक केली. दरम्यान श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा, राजकुमार पांडे या तीन आरोपींना ताब्यात घेतले. अधिक तपास डायघर पोलीस करत आहेत. मंदिरातीलच पुजारी जर नराधम कृत्य करत असेल तर मंदिराची पवित्रता व पुजाऱ्यांवरील विश्वास देखील संपुष्टात येत आहे. देवांचा वाहक मध्यस्थी म्हणून पुजाऱ्यांकडे फार निष्ठेने व विश्वासाने पाहिले जाते, परंतु या नराधम पुजाऱ्यांनी केलेले गैरकृत्य याच्यातून फार चुकीचा संदेश समाजांपर्यंत समाजापर्यंत जातो. त्यामुळे या नराधमांना कठोर शासन व्हावे अशी देखील मागणी जोर धरू लागली आहे. तर डायघर पोलिसांनी तत्परतेने तपास केल्याबद्दल पोलिसांचे अभिनंदन व्यक्त केले जात आहे.